नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कलर्स मराठी वाहिनीवर आजपासून ashokmama ही मालिका आपल्या भेटीला येते आणि त्या मालिकेतून बिग बॉसमधून जी आपली सगळ्यांची लाडकी झाली होती ती Neha Shitole आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस आणि किती एक्सायटेड आहेस?
मी खूप छान आहे, खूप एक्सायटेड आहे, कारण खूप दिवसांनी मी टेलिव्हिजनवरती पुन्हा एकदा काम करते. मालिका मला वाटतं जवळजवळ मी सात आठ वर्षांनंतर मालिका करते. मध्ये बिग बॉस एक पाच वर्षापूर्वी झालं, पण पुन्हा एकदा कलर्स मराठीसारख्या वाहिनीबरोबर काम करायला मिळतंय. एका खूप चांगल्या प्रोजेक्टचा दर्जेदार कलाकृतीचा भाग व्हायला मिळतंय, हे खूपच भाग्याची गोष्ट आहे असं मी म्हणेन.
आणि आता तू म्हणालीस की सात पाच सहा वर्षांनी तू मालिका करतेस, का गॅप घेतलास नेहा इतका?
<laughs> नाही, खरं तर ज्यावेळेला मी मालिका करत होते तेव्हा खूप त्याच त्याच प्रका प्रकारचं काम माझ्याकडे येत होतं. विलनचं, खलनायिकेचं, नेगेटिव्ह एक शेड असलेलं का सतत काम येत होतं आणि एका पॉईंटनंतर थोडं सॅच्युरेशन आलं होतं. त्यामुळे मी असं ठरवलं होतं की आता काही काळ तशा पद्धतीचं कॅरेक्टर मला टेलिव्हिजनमध्ये करायचं नाही आणि काही वेगळं कॅरेक्टर तोपर्यंत आलं नव्हतं. पण त्यानंतर बिग बॉस आलो. त्यानंतर बिग बॉसमध्ये लोकांनी बघितलं की मी खरी कशी आहे, नेहा कशी आहे हे लोकांना कळलं. पूर्वी पात्रांच्या नावांनी ओळखले जाय जातात कलाकार एरवी मालिका करताना. मग आता ॲक्च्युली नेहा म्हणून मी लोकांच्या पसंतीस उतरले, लोकांनी खूप प्रेम दिलं. आणि मधल्या काळात मी लिखाणाचं काम करत होते. माझी आत्ता एक मराठी मराठी चित्रपट आणि एक हिंदी चित्रपट दोन्ही आत्ता जे मी लिहिलेत ते आत्ता शूट होत आहेत. आणि मधल्या काळात मी हे काम करत होते, म्हणजे मधली जी चार वर्ष गेली त्याच्यात मी लिखाणाचं बरंच काम केलं. त्याच मुळे खरं तर त्याच्यात व्यस्त असल्यामुळे मालिकेला तेवढा वेळ देणं शक्य नव्हतं. पण आता जरा मध्ये वेळ आहे आणि ही मर्यादित भागांची मालिका असल्यामुळे मी ठरवलं की ही करायला आत्ता हरकत नाही.
आणि ही जेव्हा मालिका आली, भूमिकेसाठी विचारणा झाली असेल, कळलं की अशोक सराफ या मालिकेत आहेत, काय होतं मनात आणि या मालिकेसाठीची होकार पद्धत कशी होती?
मला निवेदिता ताईंनी स्वतः फोन केला होता आणि त्यांनी सांगितलंच, म्हणजे त्यांनी पहिली सुरुवातच अशी केली की अशोक मामांचा कमबॅक आहे. तिथेच साधारण ऐंशी टक्के डिसिजन झालेला असतो आपला की ह्या माणसाबरोबर काम करायची संधी खूप कमी लोकांना मिळते आणि इतक्या म्हणजे असं नाही आहे की त्या दोघांचं कधीतरी एखादा सीन लागणार आहे. रोजचंच भांडण आहे, रोजचंच बँटर आहे आणि रोज आम्हीच दोघं जणं असणार आहोत. आणि पुढे पुढे जशी मालिका जाईल तसं तसं आमचं नातं वेगवेगळ्या पद्धतींनी बहरताना तुम्हाला बघायला मिळेल. तर मला असं वाटलं की ही संधी दवडता कामा नये. त्यामुळे फक्त बाकी आपण जे प्रॅक्टिकल गोष्टी असतात त्या सगळ्या सेटलअप झाल्या आणि त्याच्यानंतर मी मालिका करायला तर तयारच होते.
पण अ, अर्थात म अशोक मामांसारख्या माणसाबरोबर काम करायला मिळणं ही आयुष्यात एकदा मिळणारी संधी आहे आणि अ, खूप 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 शिकवून जाणारी, खूप देऊन जाणारी संधी आहे. शूट करताना क्षणोक्षणी पदोपदी हे जाणवत असतं की आपण घेतलेला निर्णय किती योग्य आहे.
आणि प्रोमो शूट झाले आहेत, काही एपिसोडही शूट झाले आहेत. अशोक मामा कसे असतात सेटवरती? कारण ते पुन्हा मालिका करतील हा प्रेक्षकांना सुद्धा एक काय म्हणू सुखद धक्का आहे. कसे असतात सेटवर आणि त्यांच्याबरोबर शूट करतानाचा एखादा, म्हणजे आता तर खूप कमी अनुभव आले असतील, कमी शूट झालाय, पण सांगायचं असेल तर काही?
अ, मामा एकदा म्हणजे सेटवरती आल्यानंतर जेव्हा काम सुरू होतं तेव्हा अत्यंत खेळीमेळीचं वातावरण असतं आणि हे अजिबात असं मी क्लिशे सगळेजण म्हणतात तसं म्हणत नाही. खरंच सेटवरचं वातावरण खूप छान आहे. सगळे खूप अ, एकत्र मिळून एकमेकांना मदत करत करत काम करत असतात आणि मामा असे उगाचच बसून अ, खूप गप्पा मारतायत, खूप हस हसत बसले, टाइमपास करतात असं होत नाही. कामाच्या निमित्ताने जेवढा वेळ आम्ही एकत्र असतो तेवढा वेळ आम्ही खूप मस्त काम करतो. अदरवाईज अर्थात आत्ता वयोपरत्वे त्यांना आरामही थोडा वेळ करावा लागतो, सो ते आराम करत असतात. पण मला तरीही असं वाटतं की सकाळी नऊच्या कॉल टाईमला हा माणूस आठ चाळीसला सेटवरती हजर असतो आणि सलग दहा तास किंवा आठ तास काम करून याही वयात, वयाच्या शहात्तराव्या वर्षी ज्या एनर्जीनी माझ्या मागे ते धावपळ करत असतात आमच्या सीनमध्ये, कारण आमचे सीनच असे आहेत की ज्याच्यात मी ओरडते मग माझ्या वरचा आवाज लावून ते ओरडतात, मी पळते मग माझ्या मागे ते पळतात. त्यामुळे आत्ता माझ्याबरोबर सीन करताना मला काही काही वेळेला भीती वाटते की मी खूप त्यांना त्रास देतेय खरं तर. म्हणजे ॲक्टर म्हणून भीती वाटते की अरे यार आपण खूप त्रास देतोय का यांना, माझ्यामुळे खूप पळावं लागतंय, माझ्यामुळे खूप ओरडावं लागतंय. पण ते कधीच या गोष्टींबद्दल तक्रार करत नाही. उलट ते मला सांगतात की तू हळू का बोललीस, अजून लाव, एक दहा टक्के अजून लाव, मी अजून वीस टक्के लावतो. सो हे गिव्ह अँड टेक खूप इंटरेस्टिंग आहे आणि मला खूप मजा येते पर्सनली त्यांच्याबरोबर काम करायला.
नक्कीच. तर आता आपण थांबूया, पण सेटवर आम्ही येऊ पुन्हा भेटायला आणि आणखीन किस्से ऐकायला.
प्लीज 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 नक्की या, नक्की या आणि तुम्हाला ॲक्च्युली बघायला मिळेल की सेटवरती आम्ही काय करतो आणि किती मजा येते आम्हाला.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank sorry thank you so much, thank you.